I News.
केंद्र शासनाने कांद्याची निर्यात बंदी करून मसाले व कांदा पावडर बनवणाऱ्या उद्योजकांना फायदा करून दिला आहे. यामुळे शेतकरी ठार मेलाय. केंद्र सरकार उद्योगपतींचे असून सर्वसामान्यांना आहे त्यापेक्षा अधोगतीकडे नेणारे आहे. कांदा निर्यात बंदी सरकारचे षडयंत्र असून कांद्याचे भाव पाडण्याचा कुटील डाव आहे, असे परखड मत भारतीय किसान संघ परिसंघचे राष्ट्रीय अध्यक्ष व शेतकरी संघटनेचे अध्यक्ष रघुनाथदादा पाटील यांनी व्यक्त केले. शेतकरी संघटनेचे निलेश पांडुरंग सोनवणे यांच्या आराई फाट्याजवळील मळ्यात तालुक्यातील मोजक्याच शेतकऱ्यांच्या सहविचार बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी शेतकऱ्यांना मार्गदर्शन करताना रघुनाथदादा पाटील बोलत होते. बैठकीस शेतकरी संघटनेचे माजी प्रांतिक अध्यक्ष रामचंद्र बापू पाटील, शेतकरी संघटनेचे कार्याध्यक्ष कालिदास आपेट, ज्येष्ठ नेते भास्कर जगन्नाथ सोनवणे, भिकानाना सोनवणे, निलेश सोनवणे, बाळासाहेब सोनवणे, शरद सोनवणे, विनायक सोनवणे, जयंत सोनवणे, सचिन आहिरे, प्रकाश माळी, सागर सोनवणे उपस्थित होते. यावेळी रघुनाथदादा पाटील म्हणाले, निर्यात बंदी केल्याचा फायदा मसाला उत्पादक, कांदा पेस्ट, कांदा पावडर करणाऱ्या कंपन्यांना होतो, कारण लाखो टन कांदा यांना फुकटात दिला जातो आणि ते मग राजकीय पक्षांना देणगी देतात. यात शेतकरी ठार मरतो. म्हणून आवाज उठवला पाहिजे. गप्प बसून चालणार नाही. निवडणुकीत मतदान करताना झालेला त्रास, नुकसान विसरू नका. केंद्राने अन्नाची निर्यात बंदी उठवली नाही तर परराज्यांचे खाण्यासाठी आक्रमण होतील. एवढं साठवून सरकारला काय मिळणार आहे? राजकीय पक्षाचा निर्णय शेतकरी विरोधी आहे. फुकट रेशन खाऊ घालणारं सरकार नको. घामाला, शेतमालाला भाव द्या. दान देणाऱ्या शेतकऱ्यांची मुलं आज वाटी घेऊन शाळेत भात मागत आहे, तर बाप फुकट रेशनासाठी लाईनीत उभा केला आहे. हे केंद्र शासनाचे धोरण सपशेल चुकीचे आहे. कमवून खाऊ पण शेतमालाला भाव द्या. सूटबूटवाले तुपाशी आणि शेतकरी उपाशी अशी अवस्था सरकारने शेतकऱ्यांची करून ठेवली आहे. त्याला उत्तर मतदानातूनच दिले पाहिजे. हा संदेश सर्वसामान्य शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा, असे आवाहन रघुनाथ पाटील यांनी केले.
आज आम्ही नाशिक जिल्ह्याचा जे शेतकरी संघटनेचा केंद्रबिंदू होता या satana परिसरामध्ये आलेलो आहोत आणि जे काही आत्ता कांद्यावरची निर्यात बंदी आहे, इथेनॉलवर निर्यात बंदी आहे, साखरेच्या निर्यातीवर बंदी, गव्हाच्या तांदळाच्या निर्यातीवर बंदी आणि या सगळ्या बंद्यामुळं शेतकरी हवालदिल झालेला आहे.
अशा परिस्थितीमध्ये नाशिक जिल्ह्यामध्ये परवा म्हणजे गेल्या वर्षभरामध्ये अनेक लोकांच्या जप्त्या झाल्या, 100च्या वर ट्रॅक्टर जप्त करून नेले. या सगळ्या गोष्टीकडं आम्ही फार काळजीने पाहत होतो आणि आज पुन्हा एकदा नव्याने इथं पुन्हा जुन्या संघटनेतला ऊर्जितावस्था आणून मोठ्या ताकदीने इथं पुन्हा पूर्वीसारखीच शरद जोशींच्या काळामध्ये जशी संघटना होती तशी उभी करण्याचा निर्धार आज आम्ही सगळेजण व्यक्त करत आहोत. आणि इथं जे काही आज तरुण कार्यकर्ते सगळे जमलेले आहेत त्यांनी त्यांच्या अडचणी सांगितलेल्या आहेत आणि त्याचबरोबर ते आमच्यासोबत काम करायला तयार झालेत. यासाठी आम्ही आज अत्यंत आनंदी आहोत. आम्हाला आमच्या आयुष्याचं सार्थक झाल्यासारखं झालं की ज्या नाशिक जिल्ह्यातून आम्ही शेतकरी संघटना शिकलो त्या नाशिक जिल्ह्यामध्ये आता पुन्हा एकदा संघटना जोम धरते आहे आणि जोरदारपणे पुन्हा कामाला सुरुवात करते, याबद्दल आम्ही समाधानी आहोत.
शेतकरी विरोधी केंद्र सरकारने कांद्याची केलेली निर्यात बंदी, कांद्याचे भाव पाडण्याचे षडयंत्र, शेतीमालावरील निर्यात बंदी कायमची उठवण्यासाठी शेतकऱ्यांनी काय केले पाहिजे? कांद्याचा भाव वर्षानुवर्षे तोच आहे, तो बदलण्यासाठी, तसेच शेतीचे कर्ज, अतिवृष्टीची नुकसान भरपाई, वीज बिल माफी, कर्जमुक्ती या विषयांवर बैठकीत चर्चा झाली.
I news. रोज काही ना काही महाग होत चाललंय. कुठेतरी स्वस्त आणि मोफत आहे का?
आहे ना. 12 महिन्याच्या शॉपिंगवर एक महिन्याचा किराणा मोफत.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या भिका गणपत सुपर मार्केट, शिवाजी रोड, satana आणि नामपूर रोड, satana.